नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये मी चाललो म्हणजे समुद्रात मच्छी पकडायला. पप्पा गेलेत पुढं, तर चला भेटूया तिथं.
देवाची कृपा आमावर.
तर मित्रांनो, आता पप्पांवर पोहोचलेलो आहे. पप्पा वावरी टाकलंय, हे बघा वावरी टाकले आणि एक मासा पण लागलाय.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
मित्रांनो भेटलंय थोडी मच्छी. आता बांडी भेटले, बांडी. बघूया पुढं आता काय भेटते.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देन देवान दिलं आम्हाला कौर,
अजून एक बोईट भेटलाय, हातातच आहे.
मेंढी पीठ आणि
पप्पा वरती आले तर तुम्हाला दाखवतो आता किती मच्छी भेटलाय ते. अजून मारायचे आहे, अजून मारता, अजून मारतात. आता बघूया आपण लास्टपर्यंत किती मच्छी भेटेल, तुम्हाला पण दाखवतो. चला,
कोल्यांना पोसतोय समिंदर.
खूप वार आहे. आणि बघा अजून एक भेटलाय.
पोर कोल्याची ताटांशी घेतान टकरी, धंदा धोक्याचा दर्याची करतान चाकरी. सुलतान मचव पाण्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. नात दर्याची कोल्याच्या जीवाच दोर,
तर मित्रांनो आता वावरी संपली इकडची, आता दुसरीकडे टाकायला जायचं आहे. दुसरीकडे कुठं जायचं आता?
धोक्याचा त्याच्यान आम्हाला गावर.
तिकडं पुढं जायचं आहे बोलतात. चला भेटूया पुढं तिकडं.
बसलाय विष्णू कमलावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
तर मित्रांनो आता पुढं चाललोय.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
मित्रांनो, आता वावरी टाकायला घेतले आहे. लाटा बघा किती सुटल्यात, जाम वारा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता वावरी मारून झाले. आता पप्पा तिकडं डबलत आहेत खाली, म्हणजे खाली डबलल्यावर ते जेवढे मच्छी असेल ना ती जाऊन आपल्या वावरीमध्ये गोतेल. तर नाही बघा इथं लागलेलं आहे आपल्याला, बोईट आहे बोईट. पुढं अजून अजून एक लागला आहे, तिथं लागायची सुरुवात झालेली आहे. दोन लागलेत एकाच जागेवर, एकाच जागेवर दोन दोन लागलेत.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. हे जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देन देवान दिलं आम्हाला कौर, पीक दर्यात शेती पीक आणि मावर.
मित्रांनो बघा थर्माकोल जवळच लागलंय.
ऐशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतोय जमीनदर. ओर कोल्याची लाटांची घेतान टकरी, धंदा धोक्याचा दर्याची करतान चाकरी. डुलतान मचव पाण्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. नात दर्याशी कोल्याच्या जीवाच जोरलं, रतन मोत्याच त्याच्यान आम्हाला गावलं. बसला इस्मू कमलावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
मित्रांनो वारा बघा किती सुटलाय, जाम वारा सुटला.
हे जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
मित्रांनो आता आपली मच्छी पकडून झालेली आहे. बघा एवढी मच्छी भेटली. आता तुम्हाला घरी जाऊन दाखवतो किती मच्छी भेटली ते. चला.
देवाची कृपा आमावर.